नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spark Technical Academy तुमचं स्वागत आहे. तर आपण जी आज माहिती बघणार बघणार आहोत ती म्हणजे नवी मुंबई महानगरपालिका रिक्रुटमेंट, म्हणजे जी मुंबई महा नवी मुंबई महानगरपालिकामध्ये भरती होणार आहे त्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. तर बघा, जाहिरात क्रमांक जो आहे हिचा तर झिरो एक दोन हजार पंचवीस, दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस असा त्याचा क्रमांक आहे. तर बघा, ही जी पदं आहेत ना, तर ही जी पदं आहेत तर सरळ सेवा सवा सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यात येणार आहे. आलं लक्षात तुमच्या? तर सरळ सेवेद्वारे ही भरती होणार आहे आणि याची शैक्षणिक पात्रता वगैरे काय आहे हे बघू आपण. परंतु फॉर्म जे आहे तुमचे ते ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथं सादर करायचे आहे. जनरली आता इथून पुढचे जे पण संपूर्ण फॉर्म आहेत ते सगळे ऑनलाईन पद्धतीनेच सादर होत असतात. आलं लक्षात तुमच्या? तर आता बघा, आपण मेन म्हणजे याच्यात आपण बघणार आहोत की जे आपल्याला महत्त्वाचं पद बघायचं आहे, तर आपण जनरली जी माहिती बघणार आहोत तर ती कोणत्या पदासंदर्भात बघणार आहे, तर ती म्हणजे इथं बघा सतरा नंबरचं पद इम्पॉर्टंट, हे जे पद आहे ना स्पेशली ह्या पदाबद्दल आपण माहिती बघणार आहोत. काय आहे या पदाचं नाव? तर पदाचं नाव आहे बायो बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक. काय आहे? बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक. आणि एस एट हा त्याचा वेतन स्तर आहे. आणि जे तुमचं पे स्केल आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर, म्हणजे बऱ्यापैकी पद आहे आणि सहा जागा आहे. हे इम्पॉर्टंट आहे. आपण डिटेल सध्याला ह्याच पदाबद्दल माहिती बघणार आहोत. तर याची शैक्षणिक पात्रता वगैरे काय असणार आहे तर ते आपण इथे डिटेल्समध्ये याची माहिती बघणार आहोत. तर बघा, इथे आता जनरली महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी ही माहिती. तर इथं बघा, जे फॉर्म आहे तर फॉर्म म्हणजे ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक म्हणजे इथं अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस, म्हणजे अठ्ठावीस तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आणि अंतिम दिनांक काय आहे तर अंतिम दिनांक फॉर्म भरण्याचा आहे अकरा पाच दोन हजार पंचवीस, म्हणजे पाचव्या महिन्यापर्यंत म्हणजे अकरा तारखेपर्यंत आपण तो फॉर्म भरू शकतो. परंतु असं नाही करायचं की मग वेळेवर फॉर्म भरू, वेबसाईट हँग होऊ शकते, काही पण होऊ शकते. त्याच्यामुळं जे सिन्सिअरली विद्यार्थी आहेत ते व्यवस्थित फॉर्म भरून घेतात. आणि परीक्षेचे हॉल तिकीट केव्हा उपलब्ध होतील तर परीक्षेच्या सात दिवस अगोदर तुम्हाला उपलब्ध होणार आहे. आणि नवीन जर माहिती आली तुम्हाला तर ती ह्या वेबसाईटवर जी आहे तर मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवर वेळोवेळी ती चेक करत राहायची. तसं तुम्हाला नवीन माहिती मिळाली तर ती तुम्हाला कळेलच, नाही तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवायचं, म्हणजे हॉल तिकीट आले किंवा अभ्यासक्रम आला, काही बदल झाला तर हे तुम्हाला इथं माहिती कळेल. त्याच्यासाठी चॅनलला लाईक आणि शेअर करा. आणि आता याच्यानंतर याच्यात अजून महत्त्वाची माहिती जर बघितली आपण तर इथं शुल्क म्हणजे काय आहे, तर फॉर्म भरायसाठी पैसे किती लागणार आहे, तर खुल्या प्रवर्गासाठी असणारे एक हजार रुपये आणि मागास प्रवर्ग म्हणजे कोणतीही कॅटेगरी असो त्यांना नऊशे रुपये इथं भरायचे आहे. आणि तुम्हाला फॉर्म कोणत्या संकेतस्थळावर भरायचा आहे तर इथं संकेतस्थळ दिलेलं आहे. आलं लक्षात तुमच्या. आता मेन म्हणजे जे आपण पोस्ट बघितली तर त्या पोस्ट स बद्दल आपण संपूर्ण माहिती इथं बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा इथे आपण जी पोस्ट बघितलेली आहे इथे कोणती पोस्ट आहे ही, तर ह्या पोस्टचं नाव जे आपण बघितलं इथं इथं बघू शकता तुम्ही, तर कोणती पोस्ट आहे इथं, तर ही पोस्ट आहे आपली बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक, म्हणजे जो इंजि बायोमेडिकल इंजिनियर आहे त्याचा असिस्टंटची पोस्ट आहे इथं. वेतन श्रेणी वगैरे बघितली आपण, परंतु एकूण जागा ज्या आहे तिथे तर त्या जागा किती आहे एकूण जागा, तर सहा जागा आहे एकूण इथे. किती जागा आहे, सहा जागा दिलेल्या आहे. तर मग एक एस सीसाठी सर्वसाधारणसाठी एक जागा आहे. नंतर व्ही जे हे व्ही जे अ व्ही जे एसाठी जी एक जागा आहे जनरल, आणि ओ बी सीसाठी एक जागा आहे, आणि एस सी बी सीसाठी एक जागा आहे. आणि इथं जर तुम्ही बघितलं तर खुल्या प्रवर्गासाठी एक जागा सर्वसाधारण आणि एक जागा महिला, म्हणजे टोटल किती होतात अशा सहा जागा आहेत. तर ह्या डिटेल जागाबद्दल आपण माहिती दिली. जागा कमी आहे, परंतु ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायची इच्छा असेल आणि ज्यांची अभ्यास करायची तयारी असेल त्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरा. नुसतं फॉर्म भरून पैसे बर्बाद करू नका तुमच्या आईवडिलांचे. जर तुम्हाला वाटत असेल अभ्यास करायची तयारी असेल तरच हा फॉर्म भरायचा आहे. नंतर बघा याच्यासाठी इम्पॉर्टंट क्वालिफिकेशन काय गरजेचं आहे, इथं क्वालिफिकेशन काय आवश्यकता आहे या क्वालिफिकेशनची, तर इथे बघा तुमचं दहावी परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि त्यांच्यानंतर तुम्हाला I T I electronic mechanic, कोणता I T I पाहिजे तुम्हाला इथं, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक हा I T I तुमचा झालेला पाहिजे आणि दोन वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण पाहिजे हा इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकचा. तर दोन वर्षाचा हा ट्रेड आहे I T आयचा, हा तुमचा झालेला पाहिजे कंप्लीट. आणि महत्त्वाचा म्हणजे अनुभव, तर संबंधित विषयातील कामाचा अनुभव तुमच्याकडे असणं गरजेचं आहे दोन वर्षाच्या कामाचा. म्हणजे आता त्यांनी काय सांगितलं, संबंधित विषयातील सांगितलं त्यांनी, म्हणजे तुम्हाला याचा कोणताही एक्सपिरियन्स चालतो, म्हणजे तुम्ही कुठेही तुमच्या इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक या क्षेत्रामध्ये जर काम केलेलं असेल तर त्या क्षेत्रामधला तुम्हाला कोणताही दोन वर्षाचा अनुभव इथं लागतो, आवश्यक आहे तो. आणि मराठी भाषेचे ज्ञान तर तुम्हाला आहेच, त्याच्यामुळं व्यवस्थित बघायचं. हे क्वालिफिकेशन महत्त्वाचं आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे हे क्वालिफिकेशन आहे त्यांनीच हा फॉर्म भरायचा आहे. आलं लक्षात तुमच्या?
तर जे तुमच्या ओळखीचे विद्यार्थी असतील बाकीचे, म्हणजे ज्यांचा I T I electronic mechanical झालेला असेल, तर सर्व विद्यार्थ्यांनी तुमचे मित्र जे असतील तर त्यांनी काय करायचं आहे, त्या इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक ज्या मित्राचा I T I झाला त्याच्यापर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे किंवा व्हिडिओ शेअर करायचा आहे. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचा आहे. अशी बरीच माहिती तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत आहोत. आता इम्पॉर्टंट माहिती म्हणजे याच्यासाठी अभ्यासक्रम काय असणार आहे, तर अभ्यासक्रम बघा इथं व्हेरी इम्पॉर्टंट. आता तुम्ही इतका फॉर्म भरताय, जे फॉर्म भरणार त्यांच्यासाठी अभ्यासक्रमसुद्धा महत्त्वाचा आहे. अभ्यासक्रम तुम्ही बघून घ्यायचा आहे इथे. तर अभ्यासक्रम जो आहे तर तो अभ्यासक्रम म्हणजे बघा इथे ह्या पोस्टसाठी जो तुम्ही फॉर्म भरणार आहे त्याच्यासाठी तर मराठीचे दहा प्रश्न आहेत, इंग्रजीचे दहा प्रश्न आहेत, सामान्य ज्ञानचे दहा प्रश्न आहेत आणि रिजनिंगचे म्हणजे बुद्धिमत्तेचे दहा प्रश्न म्हणजे एकूण चाळीस आणि टेक्निकल म्हणजे तुमचे जे बायोमेडिकल जो I T I झालेला आहे तुमचा, असं म्हणू आपण इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक, तर इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक त्या I T आयचे जवळपास तुम्हाला साठ प्रश्न असणार आहे. टोटल एक दहावी बारावी लेवलचं माध्यम असणार आहे आणि जनरली लक्षात घ्या तुमची पेपर हे मराठीमध्ये होणार आहे आणि जे शं एकूण शंभर प्रश्न असतील आणि दोनशे गुण असतील त्याला, म्हणजे याचा अर्थ दोन प्रश्न, एका प्रश्नाला दोन गुण आहे आणि दोन तासाचा पेपर आहे. आणि ब वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न म्हणजे एम सी क्यू पेपर आहे हा. तर सर्वांनी व्यवस्थित बघायचं आहे आणि व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. आणि वय मर्यादा जर म्हणली तुम्हाला तर ओपनसाठी अडोतीस वर्ष लक्षात घ्या आणि कॅटेगरीसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही इथं फॉर्म भरू शकता. तरी सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला लाईक आणि शेअर करायचं आहे, कारण अशीच माहिती बाकीची जर तुम्हाला अजून काही नवीन अपडेट पाहिजे असेल म्हणजे काही चेंजेस वगैरे झालं तर एकदा चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन आणि एक आयकॉन नोटिफिकेशनचा आयकॉन दाबून ठेवायचं, म्हणजे नवीन जी माहिती आली तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन तिथं मिळत असतं. तरी सर्व विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थी इंटरेस्टेड असतील त्यांनी फॉर्म भरा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत म्हणजे ज्यांचा I T I electronic mechanic झालेला आहे त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.